नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असं व्हेजिटेबल मंचाव सूपची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगावं. आता पावसाळा चालू झाला आहे, तर नक्कीच हे रेसिपी ट्राय करून पहा. तर इथे भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेलं गाजर व कोबी, बारीक असा खिसलेला कोबी आहे, तर तो आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर त्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं व हे आपल्याला यापासून स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. तर भाज्या छान अशा शिजण्यासाठी ठेवायच्या. कढईमध्ये इथे मी तेल घेतलेलं आहे. तर तेल चांगलं तापलं की त्यामध्ये किंचित मीठ टाकून त्यामध्ये एक मोठा चमचा भरेल एवढा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट चांगली परतली की त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, त्यामुळे आपल्या मंचाव सूपला खूप छान अशी चव येते. त्यानंतर इथे मी थोडासा कोबी, गाजर व कांदा टाकलेला आहे. आता ह्या भाज्या आपण छान अशा मोठ्या गॅसवरती परतून घेणार आहे, त्यामुळे आपल्या भाज्यांना छान असा स्मोकी फ्लेवर येतो व आपले मंचाव सूप खायला खूप भारी असं लागतं. त्यामध्ये एक चमचा सोया सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस व एक टोपण भरेल एवढं मी व्हिनेगर टाकलेलं आहे व छान असे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन छान अशी त्याची स्लरी करून घ्यायची व या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची व आपण जे भाज्यांचा स्टॉक बनवून ठेवलेला आहे तर तो सर्व यामध्ये घालून छान असं मिक्स करून द्यायचं व छान उकळून द्यायचं. तयार झालं आपलं मंचाव सूप. तुम्हाला जर खूप डार्क रंग आवडत असेल तर इथे तुम्ही सोया सॉसचं प्रमाण वाढवू शकता. तर हे गरमागरम सूप पिण्यासाठी तयार झालेलं आहे. यामध्ये भरपूर अशा भाज्या आहेत, तर त्या पौष्टिकही आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा.